नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील मोटरसायकल चोरीच्या घटना वाढवत असताना गुन्हे शाखा युनिट पथकाने एका सराईत आरोपीला अटक करून 90,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपीकडून दोन गुन्हे उघडकीस झाले आहेत. शिंदे गावातील शिवाजी चौक, नाशिक येथून हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल चोरीस गेल्याबाबत सुनील दादा बोराडे, वय वर्ष 50, राहणार शिंदे, सप्तशृंगी नगर यांनी फिर्याद दाखल केली होती. यानंतर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या निर्देशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक सक्रिय झाले होते. सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना माहिती मिळाली. शिंदे गावालगत शिवाजी चौक, नाशिक येथून स्प्लेंडर गाडी चोरीला गेलेली गाडी आरोपी सिन्नर फाटा येथे येणार असल्याचं समजताच पोलिसांनी सापळा रचून गोकुळ संजय देवरे, वयवर्ष 26, राहणार मुक्काम पोस्ट दातेगाव, वाकला, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून चौकशीकडून दोन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाहेब नाईकवाडे, प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार, विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे अशांनी सदरची कामगिरी केली आहे.
नाशिक रोड, नाशिक शहर आयुक्तालयात वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त यांनी चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले होते. त्याबाबत माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 काळे सर आणि सचिन ACP Sachin बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असताना असणारे गुन्हे शोध पथकास माननीय वपनी जितेंद्र सपकाळे यांनी सांगितले की सिन्नर फाटा या ठिकाणी गोकुळ देवरे नावाचा इसम जो आहे तो एक चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती दिली. त्याबाबत योग्य ती मार्गदर्शन करून आमची टीम रवाना केली. तर टीम सोबत आम्ही सर्व गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, योगेश रानडे असे जाऊन त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातील गाडी ही नाशिक रोड पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हा नोंद क्रमांक 461/25 प्रमाणे गुन्हा दाखल मधली चोरीची गाडी असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे ती गाडी जप्त करून त्याच्याकडे त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केली. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याने आणखी एक प्लाटिना गाडी देखील म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी केल्याची कबुली दिली. त्या दोन्ही गाड्या जप्त केलेल्या आहेत व त्याला माननीय न्यायालयात हजर करून पुढील कारवाई करत आहोत.
Lokshastra.